अकोल्यातील 14 वर्षीय मुलगा 21 दिवसांपासून बेपत्ता होता. पालकांचे अश्रू, चिंतेत गेलेले दिवस आणि शोधापाठीमागे 7 जिल्ह्यात पोलिसांची धावपळ. शेवटी मुलगा Pandharpur मध्ये सापडला. आईच्या डोळ्यात आनंदाश्रू, वडिलांनी पोलिसांचे आभार मानत हृदयद्रावक क्षण अनुभवला. अकोल्यातील खदान परिसरात राहणारा 14 वर्षीय ऋषिकेश कनोजिया 11 नोव्हेंबरच्या संध्याकाळी घरून काहीही न सांगता निघून गेला आणि परतलाच नाही. पहिल्या रात्रीच व्हॉट्सअप गटात त्याच्या बेपत्तेपणाची माहिती शेअर झाली आणि दुसऱ्या दिवशी त्याचे वडील पोलिसात धावले. पण अडचण अशी की मुलाजवळ मोबाईल नव्हता, कोणाशी वैर नव्हते, कोणताही संकेत, संशय किंवा पुरावा नव्हता. गेले 16 दिवस आईच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. वडिलांनी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांना प्रत्यक्ष भेटून विनंती केली. प्रकरणाची गंभीरता ओळखून पोलिसांनी विशेष पथक तयार केले आणि शोध मोहीम नव्या पद्धतीने सुरू झाली. शेकडो CCTV तपासताना एक धागा सापडला. ऋषिकेश Akola रेल्वे स्टेशनवरून कोल्हापूर एक्सप्रेसमध्ये बसताना दिसला. त्यानंतर पथकाने वाशिम, हिंगोली, परळी, लातूर, धाराशिव, सोलापूर असा 1500 किलोमीटरचा प्रवास सलग करत 7 जिल्ह्यातील स्टेशनवर शोध सुरू ठेवला आणि शेवटी Pandharpur च्या सरगम चौकात मुलगा जिवंत, निरोगी आणि एकटा फिरताना दिसला.
खूप समाधानी आहे त्यांचे आई वडील. आम्ही सुद्धा खूप समाधानी आहे, कारण की खूप चिंतित असा एक आमच्याकडे प्रश्न होता. 14 वर्षाचा मुलगा खूप छोटा आहे, लहान आहे, त्यांना काहीच माहीत नाही, गुड बॅडचा डिफरन्स कधी कधी माहीत नसतात. तर एक खूप एक चांगला उत्तम उदाहरण आहे Akola पोलीस दलांचा की कोणताही मोठा चॅलेंज असो, कितीही मोठा टार्गेट असो, जर आम्ही मनावर घेतला तर आम्ही काही पण हासिल करू शकतो. आमची टीमचा मी अतिशय म्हणजे अभिनंदन करतो. खूप मेहनत घेतलेली आहे प्रत्येक कर्मचारीने. ऑन ग्राउंडचे जे आमचे कर्मचारी आहे, सुदर्शन पाटील SDPO, Shankar Shelke LCBचे आमचे PI, PSI Bodke, Manoj Kedare आमचे पोलीस इन्स्पेक्टर, खूप त्यांचा चांगला ऑन ग्राउंड सर्वांनी मेहनत करून हे कामगिरी केलेली आहे. सर्वांचा खूप अभिनंदन करतो. त्यांना 10,000चा रिवॉर्डसुद्धा मी घोषित केलेला आहे आणि असंच आम्ही काम करत राहणार आणि लोकांना न्याय देणार अशी आमची गवाही आहे.
त्या क्षणी आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. वडील पुटपुटले, पोलिसांनी आमचा संसार वाचवला. कोणताही पुरावा नसताना 21 दिवसात हरवलेला मुलगा सुखरूप शोधून काढणाऱ्या Akola पोलिसांच्या या कामगिरीचं जिल्हाभर कौतुक होत आहे.
प्रत्येक दिवस आम्ही रोज मरत होतो फक्त, जोपर्यंत आमचा मुलगा आला नाही तोपर्यंत. आज असं वाटत आहे का आम्ही जगून राहिलो म्हणून. खूप सपोर्ट केला त्यांनी, खूप काही मदत केली आम्हाला त्यांनी, चांगलंच त्यांची भूमिका निभावली.
उत्तम कामगिरी पोलिसांची आहे. आम्ही तर ठीक आहे, परिवार आहे, पण प्रशासनाने आम्हाला परिवारासारखी मदत केली, एवढं तर मी बोलू शकतो.